नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, मी सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमरावती अंतर्गत अ, यावली इथं कार्यरत आहे आणि यावली मुख्यालय अंतर्गत अ, नरसिंगपूर इथं मी अ, कार्यरत असून माझं नाव अ, Jyoti Thakare आहे. तर आज आपण आता अ, अ, नरसिंगपूर येथील अ, शेख सत्तार शेखच्या त्यांच्या शेतात आलेला आहे आणि एन आर एम महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत त्यांनी जलताराचे एक पॉईंट साठारहित क्षेत्र असून याच्यामध्ये चार जलताराचे एका एकरामागे एक असे चार ज- जलताराचे खड्डे त्यांनी घेतलेले आहे. तर अ, जलताराचे खड्डे कसे घ्यावे, तर जिथं शेताचा उतार असतो तिथं आपल्याला जलताराचा खड्डा घेता येतो. जलताराच्या खड्ड्याला साधारणतः चार हजार सहाशे त्रेचाळीस रुपये एका खड्ड्याला एन आर एम अंतर्गत अनुदान मिळते. आता जलतारा खड्ड्याचं आकारमान काय आहे, तर आकारमान असं आहे की अ, पाच फूट लांब, पाच फूट रुंद आणि सहा फूट खोल. आपण पाहू शकतो इथं की या आकाराचा हा खड्डा खोदला असून साधारणतः ऐंशी एम एम ते शंभर एम एम अशा साईजचे दगड याच्यामध्ये भरण्यात आलेले आहे. अ, आणि एक फूट वरचा जे जलताराच्या खड्ड्याची जे आहे ती तेवढी जागा राहू दिलेली आहे, कारण याच्यावर नंतर हे माती लोटून द्यायची असते. तर या प्रकारे हा जलतारा खड्डा आपले आता इथं तयार झालेले आहे. अ, साधारणतः असं म्हटलं जाते की पावसाच्या पडणाऱ्या म्हणजे पूर्ण अ, पावसाळ्यामध्ये जे पावसाचं पाणी असते त्यापैकी पस्तीस टक्के पाणी हे वाहून जाते. तर मग हे पस्तीस टक्के पाणी आता शेतामध्ये जिरवायचं मुरवायचं कसं, तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने जलताराच्या खड्ड्याच्या माध्यमातून हे पाणी आपल्या शेतामध्ये मुरू शकते. एका जलताराच्या खड्ड्यामध्ये एका पावसाळ्यातले चार महिन्यामध्ये तीन पॉईंट साठ लक्ष लिटर पाणी हे, अ, याच्यामध्ये मुरते. आता आपण विचार करू शकतो की मृद व ज-, आणि याच्यामध्ये, अ, मृदसंधारण जलसंधारण इतक्या साध्या सोप्या पद्धतीने होते. आता तुम्ही पाहू शकता की हे, अ, भाऊंची इथं विहीर आहे, तर निश्चितपणे त्यांनी जर हा इथं खड्डा घेतलेला आहे, नुकताच पाऊस पडलेला आहे, आपण आता पाहू शकतो की यांचा हा खड्डा आहे इथं एक, हा एक, एक नंबरचा खड्डा आहे. आता हा त्यांनी, अ, दुसरा खड्डा घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की हे पाणी हळूहळू याच्यामध्ये मुरत आहे, जिरत आहे आणि विहिरीची वॉटर लेवल ही निश्चितपणे वाढणारच आहे. त्याच्याप्रमाणे हा त्यांनी तिसरा खड्डा घेतलेला आहे. इथं इथं पूर्ण, अ, पूर्ण शेताचा उतार इथं येऊन याच्यामध्ये स-, आतापासूनच, अ, पाणी मुरलेलं आहे, जिरलेलं आहे. काल परवा तीन दोन तीन दिवस पाऊस झालेला आहे आणि हा एक खड्डा त्यांनी चार नंबरचा हा एक खड्डा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकतो की याच्यामध्ये पाणी मुरलेलं आहे, जिरले, जिरत आहे.
तर अ, भविष्यामध्ये आपल्याला आपल्या शेतामधील पाणी मुरवायची, जिरवायची एक संधी या जलताराच्या खड्ड्याच्या माध्यमातून होत आहे. जसं अं, शेख सत्तार भाऊंनी इथं आता त्यांच्या शेतामध्ये हे मृदसंधारणाचं, जलसंधारणाचं काम केलेलं आहे. तर आपणही भविष्यात सर्व शेतकऱ्यांना मी असं आवाहन करते की अतिशय साध्या साध्या सोप्या पद्धतीने जलताराचे खड्डे आपण आपल्या शेतामध्ये निश्चितपणे घ्यावे. त्यासाठी एन आर एम अंतर्गत, एम आर ई जी एस अंतर्गत हे जे अनुदान मिळते त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि अ, भविष्यामध्ये ही काळाची गरज आहे. आपल्याला आपल्या शेतामध्ये पाणी जिरवणं, मुरवणं, एक शाश्वत सिंचन आपल्याला भविष्यात अ, असलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी अ, याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.